आषाढी यात्रेसाठी पैठण येथून मजल दरमजल करत शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचा पालखी सोहळा हा पंढरीच्या वेशीवरती येऊन ठेपला आहे. पंढरपूर तालुक्यातील कौठाळी येथे शांती ब्रह्म एकनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्यावरती आज जेसीबीतून फुलांची उधळण करत स्वागत करण्यात आले. शांती ब्रह्म एकनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याला प्रथम भीमा नदी पात्रामध्ये शांती ब्रह्म एकनाथ महाराजांच्या पादुकांचे स्नान करण्यात आले. त्यानंतर हा पालखी सोहळा हा कौठाळी नगरीमध्ये दाखल होताच कौठाळीतील ग्रामस्थांच्या वतीने जेसीबीतून फुलांचे उधळण करण्यात आली. यावेळी हरिनामाच्या जयघोषाने कौठाळी परिसर हा दुमदुमून निघाला होता. त्यानंतर शांती ब्रह्म एकनाथ महाराजांच्या पालखी सोहळा कौठाळीतील महादेवाच्या मंदिरामध्ये विसावला. त्या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने शांती ब्रह्म एकनाथ महाराजांच्या पादुकांचे पूजन करण्यात आले आणि हा पालखी सोहळा वाखरीकडे हरिनामाचा जयघोष करत प्रस्थान झाला. Video reporter Pandurang Gurav, K T V news, Pandharpur.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.